पनीरची साध्या सोप्या पद्धतीची भाजी करण्यासाठी मी हे वाटण घेतलेलं आहे. या वाटणामध्ये मी जे आहे एक लहान साईजचा कांदा बारीक चिरून, अद्रक, लसूण आणि चार ते पाच काजू ह्यांचं पेस्ट करून घेतलेलं आहे. मिक्सरला वाटून घेतलंय. वटाणे हे मी फ्रोझन वटाणे घेतलेत. टोमॅटोची प्युरी, पनीर, तेल, हिंग, मीठ आणि मसाले. सर्वात अगोदर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता तेल गरम झालंय. आता यात मी जिरं घालून घेतलेलं आहे. गॅस जो आहे मी एकदम मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे. जिरं चांगलं तडतडलंय आपलं, हे बघा. आता ह्यात मी कांदा आणि ह्याची प्युरी केली आहेत ना ती घालून घेते. सांगितल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये काजू, कांदा, लसूण आणि अद्रक घालून घेतलेलं आहे. आता ह्याला मी तेलामध्ये चांगलं परतून घेतेय. हे बघा, एकदम स्लो गॅसवर मी याला चांगलं परतून घेते. आता एक ते दोन मिनिटं झालेले आहेत. मी ह्याला चांगलं तेलामध्ये परतून घेतलं. आता ह्यात मी टोमॅटोची प्युरी घालून घेते. एक मोठ्या साईजचा टमाटा मी जो आहे त्याचा प्युरी करून घेतलेली. मी ह्यात आता एक मोठा चमचा घालून घेतलेला आहे. ह्याला पण चांगलं मी एकत्र करून घेते. आता दोन ते तीन मिनिटं झालेले, मी टोमॅटोची प्युरी घालून घेतली होती. आता एक एक करून मी ह्याच्यात मसाले घालून घेते. लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. हळद, धना जिरा पावडर आणि गरम मसाला.
यामध्ये मी हिंग देखील घालून घेणार आहे. अर्धा चमचा हिंग घालते. आता मसाल्यांसोबत सगळ्यांना चांगलं परतून घेतेय मी. चार ते पाच मिनिटं झालेले आहेत. मी मसाल्यांबरोबर सगळं एकत्र करून घेतलेलं. आता तेल बघा कसं आपलं सुटायला लागलेलं आहे. आता ह्यात मी गरम पाणी एका साईडला करायला ठेवलेलं ते घालून घेते. आपले मसाले वगैरे सगळे शिजायला पाहिजे म्हणून गरम पाणी घालून घेते. मी आता ह्याच टायमाला मीठ घालून घेणार आहे. चवीनुसार मी मीठ घालते. आता मसाल्यांना चांगलं मी शिजू देते. ह्यात गॅस एकदम मी स्लोवर ठेवलेला आहे. हे बघा, आता मी ह्याला चांगलं चार ते पाच मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. तरी बघा कशी आली आपली. आता ह्यात मी आपले फ्रोझन वाटाणे जे आहेत ते घालून घेते. आपण पनीर जे आहे कापून घेतलेलं आहे ते घालून घेते. तुम्ही पनीर जे फ्राय करून पण घालू शकतात, पण मी डायरेक्ट घालतीये. आता या सगळ्यांना एकत्र करून घेते मी. हे मी एक माणसासाठी, एक ते दोन माणसासाठी करते, त्यामुळे मी पनीर आता कमी घातलंय. आता ह्यावर मी झाकण मारून ह्याला चांगलं शिजवून घेते. आता पाच ते सात मिनिटं झालेले आहेत, मी झाकण मारून घेतलेलं. आता झाकण काढून घेते मी. हे बघा, आपली paneer chi bhaji जी आहे ती रेडी झालेली आहे. तरी बघा कशी मस्त वरती आली आहे. आता ह्यात मी वरतून कोथिंबीर घालून घेते. यात तुम्ही कसुरी मेथी पण घालू शकता. मी आता कसुरी मेथी नाही घातली आहे. ही झटपट होऊन जाते ही रेसिपी. आता मी याला सर्विंग बॉलवर काढते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आपली झटपट अशी मटर पनीरची रेसिपी जी आहे ती रेडी झालेली आहे. ही रेसिपी बनायला जास्ती वेळ नाही लागत, अगदीच दहा ते पंधरा मिनिटांमध्ये फटकरून होऊन जाते. ज्यांना फटाफट भाजी बनवायची घाई असते तेव्हा ही रेसिपी करून तुम्ही फटाफट करू शकता. तर ही रेसिपी एकदम कमीत कमी वस्तूमध्ये, कमीत कमी वेळामध्ये एकदम स्वादिष्ट होऊन जाते. तर ही रेसिपी तुम्ही जर करून बघाल घरी आणि तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये लिहून पाठवा.
आतापर्यंत व्हिडिओ जर पूर्ण बघितला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बाजूला असलेल्या बेल आयकनला पण क्लिक करा, म्हणजेच अशाच नवीन नवीन रेसिपीचे तुम्हाला जे आहे नोटिफिकेशन भेटत राहतील. तर असाच चॅनलला सपोर्ट असू द्या. धन्यवाद.